Arogya Jagruti.
Hello मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपला विषय आहे माझी कुटुंब माझी जबाबदारी. हो मित्रांनो, खूप चांगला विषय आहे आणि प्रत्येक जण आपल्या कुटुंबाविषयी चिंतेत असतो. आपल्या कुटुंबाचे आरोग्य हे महत्वाचे असतं. मित्र हो, कुटुंबाचे आरोग्य जर आपल्याला सांभाळायचे असेल तर स्वतःचे आरोग्य निरोगी ठेवणं खूप आवश्यक आहे. आज आपण धावपळीच्या जीवनामध्ये आज आपण इतकं धावपळ करतो की आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, आपल्या परिवाराला पण त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास आपल्याला वेळ नसतो. आज आरोग्य क्षेत्रात खूप मोठी क्रांती झालेली आहे, कारण कोणताही उपचार असो, कोणताही आजार असो, आपल्या शहरामध्ये, ऐतिहासिक शहरामध्ये त्यावर उपचार करण्यासाठी उपचार देण्यास तयार आहे, पण त्याकडे आपल्याला जाणे आवश्यक आहे. आपल्याला झालेला आजार कोणता आहे, योग्य डॉक्टरकडे जर गेलं तर आपल्याला योग्य उपचार आणि वेळेस आपल्याला निदान होऊन त्याच्या उपचारावर आपल्याला त्या आजारावर मात करता येते. उपचार म्हटलं की आज आज आपल्या अंगावर थरकाप उडतो. याचं कारण काय आहे? महागडी औषधे, महागड्या तपासण्या, महागड्या चाचण्या आणि रुग्णालयाचे जे दर म्हणतो आपण, उपचाराचं म्हणजे रूमचे दर वगैरे. मित्र हो, उपचारादरम्यान जर आपल्याला येणाऱ्या अडचणीबद्दल किंवा येणाऱ्या समस्येबद्दल जर आपण तज्ज्ञ डॉक्टरांकडे आपण कोणता उपचार घेत आहोत, उपचाराबद्दल सविस्तर माहिती जर घेतली आहे आणि येणारा खर्च जर विचार केला तर गैरसमज आपला होणार नाही. रुग्णालय कोणतेही असो, त्या रुग्णालयात त्यांचे प्रत्येकाचं आपलं आपलं एक शेड्यूल बनलेलं असतं. तर उपचारादरम्यान आपण जर तज्ज्ञ डॉक्टरकडे विचारणा केली का आम्हाला कोणत्या प्रकारचे उपचार देण्यात येणार आहे आणि त्यावर येणारा खर्च किती आहे, ते सविस्तर आपण जाणून घेतलं तर नक्कीच आपला पण गैरसमज दूर होऊ शकतो. उपचाराविषयी जर आपल्याला काही गैरसमज झाला तर ते दुसऱ्याकडं चर्चा न करता सर्वप्रथम रुग्णालयातील संचालकाशी संपर्क साधावा. त्यानंतर ज्या डॉक्टरांनी आपल्यावर उपचार केलेला आहे त्या डॉक्टरांशी चर्चा करावी. जर याच्यात तुमचं समाधान नाही झालं तर Arogya Jagruti आपल्यासाठी तत्पर आहे. आपण आमच्या कार्यालयात येऊन आपली समस्या मांडू शकता. आम्ही पण त्या डॉक्टरांशी चर्चा करू आणि झालेल्या उपचाराबद्दल व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन करू. Arogya Jagrutiचा नवीन उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे मित्रांनो. हो, डॉक्टर व रुग्ण, रुग्णालयातील कर्मचारी यांच्यात सुसंवाद कसा राहायला पाहिजे, त्यांचा होणारा गैरसमज कसा दूर करता यावा, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. Arogya Jagruti नेहमी तुम्हाला दाखवत आलेलं आहे का रुग्णालयातील सुविधाबद्दल, कोणत्या रुग्णालयात कोणत्या सुविधा आहे, त्या रुग्णालयात कोणते डॉक्टर उपचार, कोणते तज्ज्ञ आहेत, त्या तज्ज्ञाबद्दल आम्ही नेहमी तुम्हाला माहिती आणि मार्गदर्शन करत आहोत. Arogya Jagruti आपल्या दारी न राही कोणी उपचाराअभावी, हाच आमचा एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणीमध्ये, प्रथम तपासणीमध्ये 50% सूट कशी देता येईल यावर आमचा भर आहे. कारण मित्र हो, एक आजार झाला की आपण सर्वप्रथम त्या आजाराला दाबण्यासाठी डॉक्टरांची महागडी फीस आपण देऊ नाही शकत, याकरता आपण मेडिकलवर असो किंवा जनरल डॉक्टरकडे जाऊन 10 रुपये 20 रुपयाची गोळी घेऊन आपण त्या आजाराला दाबत असतो. पण आमचा एकच प्रयत्न आहे की या आजाराला न दाबता याचं सर्वप्रथम निदान व्हायला पाहिजे. निदान म्हटलं की आपल्या समोर महागड्या चाचण्या येतात, महागड्या डॉक्टरची तपासणी फीज असते, त्यासाठी आपण त्या डॉक्टरकडे जाण्याचं टाळतो मित्रांनो. असं न करता जर आपण तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलो आणि त्यांच्याकडनं योग्य निदान करून घेतलं तर उपचारासाठी आपल्याला खूपच म्हणजे चांगल्या पद्धतीने ते आपण त्याच्यावर उपचार करू शकतो, ते डॉक्टर पण चांगल्या पद्धतीने उपचार करू शकतात. पण आपण ते दाबल्यामुळे ते आजार आपला हा बळावत जातोय, वाढत जातोय. मग तज्ज्ञ डॉक्टर पण त्यावर उपचारासाठी खूप म्हणजे खर्च येतो, मग आपण त्या आणखीन डॉक्टरला दोष देतो. असं न करता जर आपण तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलो तर त्याकरता आम्ही एक हेल्थ कार्ड सुरू केलेलं आहे, ज्यामध्ये आपला परिवार म्हणजेच कर्ता व्यक्ती, त्यांची अर्धांगिनी, आई वडील आणि 2 मुलांचा आम्ही समावेश केलेला आहे. आता ह्या कार्डचा उपयोग कसा करायचा आहे हे पण आम्हाला तुम्हाला सांगणं खूपच हे योग्य वाटतं आणि चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. हेल्थ कार्ड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर आपण रुग्णालयाला खरीदलं असं आपल्या मनात येतं, असं नसतं मित्रांनो. एक आमचा एक प्रयत्न असतो का त्या डॉक्टरांच्या पर्यंत तुम्हाला जाण्यासाठी एक आम्ही रास्ता दाखवतोय. Arogya Jagrutiचा एकच उपक्रम आहे की स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण आपल्या आजाराला जास्त अंगावर न काढता त्याला जर वेळीच उपचार निदान केलं तर उपचार व्यवस्थित करता येतो मित्रांनो. आज दिवसेंदिवस रुग्णाचे आजार हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. मग तपासण्या आणि ॲडमिशन, ऑपरेशन हे खूपच वाढत आहे मित्र. हे जर टाळायचं असेल तर आपण एक प्रयत्न आहे, आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांनी आम्हाला खूप चांगली साथ दिलेली आहे. त्यांचा पण एकच सांगणं असतं किंवा म्हणणं असतं की रुग्ण हे वेळेवर येत नाही, जास्त आजार बळावल्यानंतर आमच्याकडे येतात. मग त्या उपचार करण्यासाठी चाचण्या पण तेवढ्या कराव्या लागतात. तर असं नाही करायचं, त्याकरता आपण सर्वप्रथम आपल्याला काही असं आढळलं, डोकं दुखत असेल, पोट दुखत असेल किंवा डोळ्याचा त्रास असेल, दाताचा त्रास असेल, कोणताही हाडाचा त्रास असेल तर आपण सर्वप्रथम त्या तज्ज्ञाकडे जाऊन त्याची तपासणी करून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही प्रथम तपासणीमध्ये 50% सूट असा एक उपक्रम चालू केलेला आहे डॉक्टरांच्या सल्ल्याने, त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या सल्ल्याने, कारण ते पण सोशल सामाजिक कार्य करण्यात पुढे धजावत आहे मित्रांनो. परंतु आपण ते न करता त्यांच्यावर विनाकारण रोप जमतोय, कारण ते पण आपल्यासारखेच एक व्यक्तिमत्व त्यांचं पण, ते पण एक आपल्यासारखे माणूसच आहे. आणि त्यांच्यात पण आतमध्ये एक सामाजिक बांधिलकी त्यांच्यात पण जडलेली आहे. पण ते कोणाला द्यायचं, कसं करायचं हे त्यांना पण थोडंसं प्रश्न येतो. सर्वप्रथमच्या कार्डच्या माध्यमातून आमचा एक दुसरा एक उपक्रम असा आहे की शासनाच्या योजना लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उपक्रम गेल्या 14 वर्षापासून चालू आहे. जसं की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही योजना सर्वसामान्य जनतेसाठी शासनाने वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठा एक उपक्रम चांगला राबविला आहे आणि ह्या उपक्रमाचा लाभ गरजू रुग्णापर्यंत तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी शासनाने खूप चांगले प्रयत्न केलेले आणि करत आहे. त्यासाठी आपल्याकडे एक महात्मा ज्योतिबा फुले एक योजना आहे, त्यासाठी त्यांच्याकडे आरोग्य मित्र म्हणून असतो, त्यांचा डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर असतो, त्यांचा तालुका हे असतो, मग रिजनल ऑफिसर असतो. हे सगळं व्यवस्थित अशी कडी बनलेली आहे. पण ती योजना महात्मा ज्योतिबा फुले जी योजना आहे किंवा शासनाच्या योजना, विविध योजना आहे, जसे की CM fund आहे, याबद्दल सविस्तर माहिती आम्ही पुढील भागात दाखवू. पण हा एपिसोड तुम्ही गरजू रुग्णापर्यंत जरूर पोहोचवा, कारण त्यांना पण याचा लाभ घेता येईल. आणि शासनाचा हाच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त गरजू रुग्णापर्यंत पोहोचला पाहिजे. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।